पोलिसांकडून रक्षणाची अपेक्षा असते, पण जेव्हा रक्षकच भक्षक होतात तेव्हा समाजातील वंचितांना न्याय मिळवण्यासाठी रस्त्यावर उतरावं लागतं. पुण्याच्या कोथरूड भागात नुकत्याच घडलेल्या एका घटनेने पोलीस दलाच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण होतो. एका पीडित महिलेला मदत करणाऱ्या काही सामाजिक कर्त्या मुलींवर पोलिसांनी जातीवाचक शिवीगाळ केल्याचा आणि मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. त्यामुळे कायद्याचे रक्षकच भक्षक बनले आहे का, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. तर पुण्यातील कोथरूडमध्ये नेमकं काय घडलं आहे ते जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्ही पाहताय Pune Prime News. पुण्यातील कोथरूड परिसरात एक धक्कादायक घटना घडली. छत्रपती संभाजीनगरमधील एक 23 वर्षीय विवाहित महिला ही तिच्या पतीकडून होणाऱ्या अत्याचाराला कंटाळून पुण्यात आली होती. या महिलेला मदत करण्यासाठी श्वेता पाटील आणि त्यांच्या काही सामाजिक कार्यकर्त्यांनी पुढाकार घेतला आणि त्यांनी या महिलेला पुण्यातील वन स्टॉप सखी सेंटरमध्ये दाखल केले. तसेच तिला स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी कौशल्य विकास क्लास लावण्यासाठी देखील मदत केली. परंतु या महिलेच्या नातेवाईकांपैकी एक जण निवृत्त पोलीस अधिकारी असल्याचं सांगितलं जातंय आणि त्यांनी आपल्या पदाचा गैरवापर करून पुण्यातील आपल्या ओळखीच्या पोलिसांची टीम आणली आणि कोथरूड पोलिसांच्या मदतीने या पीडित महिलेला मदत करणाऱ्या 3 सामाजिक कार्यकर्त्या महिलांच्या घरी कोणतीही पूर्वसूचना किंवा वॉरंट न देता धाड टाकली. या महिलांनी सांगितलंय की पोलीस आमच्या घरात शिरले, ते आम्हाला नको नको ते बोलत होते. कोणत्याही प्रकारचे वॉरंट नसताना त्यांनी आमच्या घरात प्रवेश केला. फक्त बेडरूमच नाही तर ते आमच्या बाथरूममध्येही शिरले. पोलिसांनी आमच्या बाथरूममध्ये जाऊन चक्क आमच्या इनरवेअर तपासल्या, आम्हाला घाण घाण शिव्या देत होते. तसेच पूर्ण बेडरूम देखील त्यांनी तपासली. कोणताही कायदेशीर दस्तऐवज किंवा कारण नसताना तिघींनाही जबरदस्तीने पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आले. त्यांचे मोबाईल जप्त करण्यात आले, मोबाईलचे पासवर्ड बदलण्यात आले. तसेच जातीवाचक आणि चारित्र्यहनन शिवीगाळ करत त्यांना बेदम मारहाण देखील करण्यात आली. या मुलींनी केवळ सिव्हिल ड्रेसमध्ये आलेल्या ऑफ ड्युटी आणि ज्युरिस्डिक्शनच्या बाहेर कारवाई करणाऱ्या पोलिसांना ओळखपत्र विचारलं म्हणून त्यांना ही अमानुष मारहाण करण्यात आली. या गंभीर घटनेनंतर संबंधित कोथरूड पोलीस स्टेशनमधील पोलिसांविरोधात FIR नोंदवून घेण्यात यावा या मागणीसाठी या महिला श्वेता पाटील आणि इतर आंदोलक हे रविवारी 3 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजल्यापासून पुणे पोलीस आयुक्त कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करत होते. पोलीस शांत भाषेत बोलूनही तक्रार नोंदवून घेण्यास टाळाटाळ करत होते. आम्ही आधी चौकशी करू मग विचार करू असे सांगून तक्रार दाखल करण्याची मागणी धुडकावून लावली जात होती, असं देखील आंदोलन करणाऱ्या महिलांनी सांगितलंय. बेपत्ता महिलेचा तपास जरूर करावा, परंतु त्यासाठी सामाजिक कार्यकर्त्या महिलांना पोलीस स्टेशनमध्ये 5-6 तास डांबून ठेवणं त्यांना मारहाण करणं आणि चौकशीच्या नावाखाली जातीवाचक आणि चारित्र्यावरून शिवीगाळ करणं ही कोणती तपासाची पद्धत आहे? तसेच या प्रकरणी पीडित महिलांच्या वकील परिक्रमा खोत यांनी पीडितांनी आपल्या मानवी आणि कायदेशीर हक्कांच्या पायमल्ली विरोधात तसेच अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत पोलिसांविरुद्ध तक्रार नोंदवण्याचा प्रयत्न केला, परंतु 24 तास उलटूनही पोलिसांनी ती FIR नोंदवून घेतलेली नाही. अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी विनंती करूनही मारहाण झालेल्या महिलेला वैद्यकीय तपासणीची देखील परवानगी देण्यात आली नाही. परंतु या आरोपांवर आता पुणे पोलीस आयुक्त DCP Sambhaji Kadam यांनी जातीवाचक आणि चारित्र्यहरण करणारी शिवीगाळ झाल्याचा आरोप हा पूर्णपणे फेटाळलाय. त्यांचं म्हणणं आहे की बेपत्ता मुलीचा तपास करणं गैर आहे का? त्या मुली तपासासाठी सहकार्य करत नव्हत्या, तपासात अडथळे निर्माण करत होत्या, त्यामुळे त्यांना पोलीस स्टेशनला आणण्यात आले आणि चौकशी करण्यात आली. त्यामुळे पुन्हा या प्रकारे जातीवाचक शिवीगाळीचा आरोप करणं हे चुकीचं आहे. अशा प्रकारे वागणं योग्य नाही हे पोलिसांना कळत नसावं का? त्यामुळे असं कसं वागतील म्हणत हे सगळे आरोप त्यांनी फेटाळले. तसेच या मुलींचे मोबाईल तपासले असता त्यांचा आणि बेपत्ता मुलीचा संबंध हा आढळून आलाय. त्यानंतर त्या मुलीला शोधून तिच्या आई वडिलांकडे सुपूर्त करण्यात आले. FIR दाखल करण्याच्या प्रश्नावर कदम म्हणाले की त्यांच्या जातीवाचक शिवीगाळमध्ये काहीही तथ्य असेल तर पुढील कारवाई ही नक्कीच होईल. सरकारी अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करताना प्रशासकीय चौकशी करावी लागते असा प्रशासनाचा नियम आहे. त्यासाठी वेळ द्यायला हवा आणि पुरावे देखील तपासायला हवे. त्यात काही तथ्य आढळल्यास पुढील कारवाई ही नक्कीच होईल असं देखील त्यांनी म्हटलं. तर या गंभीर घटनेनंतर अनेक राजकीय पक्षांनी देखील या महिलांच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवला. पुण्यातील अनेक सामाजिक कार्यकर्ते आणि राजकीय नेते या तरुणींच्या मदतीला धावून आले. रविवारी रात्री 3 वाजेपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार तसेच सुजात आंबेडकर, त्याचप्रमाणे अंजली आंबेडकर, प्रशांत जगताप आणि अनेक सामाजिक कार्यकर्ते हे पुणे पोलीस आयुक्तालयात ठाण मांडून होते. मात्र या घटनेला एवढे तास उलटूनही पोलिसांनी या तरुणीची तक्रार दाखल करून घेतली नाही. यावर वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी पुणे शहराच्या पोलीस आयुक्तांशी संपर्क साधून तात्काळ FIR दाखल करण्याचे निर्देश दिले आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार संज्ञेय गुन्ह्याचा उल्लेख असलेल्या माहितीत FIR नोंदवणे बंधनकारक असल्याचं त्यांनी म्हटलंय. जर पोलिसांनी FIR दाखल केला नाही तर मोठ्या संख्येने ACP कार्यालयासमोर एकत्र येऊन तीव्र आंदोलन करण्याचा त्यांनी इशारा दिलाय. या संपूर्ण प्रकरणानंतर आणि राजकीय नेत्यांच्या हस्तक्षेपामुळे आज पोलिसांनी आंदोलकांना एक पत्र दिलं आहे, ज्यात म्हटलं आहे की या तक्रारीचं अवलोकन केली असता प्रथमदर्शनी घडलेली घटना किंवा घटनाक्रम हे वस्तुस्थितीवर आधारित नसून प्रथमदर्शनी यामध्ये तथ्य दिसून येत नसल्यामुळेच भारतीय न्याय संहिता व इतर कायद्याअंतर्गत दखलपात्र गुन्हा होत नसल्याने दिसून येत आहे. तसेच सदर घटना ही पब्लिक व्ह्यू मध्ये झालेली नसल्याने व सदर तक्रारी अर्जामध्ये नमूद घटनाक्रमाविषयी पुष्टीदायक मुद्दे आपण समोर आणले नसल्यामुळेच या परिस्थितीत दखलपात्र गुन्हा दाखल करणं हे संयुक्तिक होणार नाही. म्हणजेच काय तर पोलीस अजूनही गुन्हा दाखल करून घेण्यास तयार नाही. एकीकडे सामाजिक कार्यकर्त्या आणि विविध राजकीय पक्ष दोषी पोलिसांवर कठोर कारवाईची आणि तात्काळ FIR दाखल करण्याची मागणी करत आहे, तर दुसरीकडे पोलीस प्रशासनाने हे आरोप फेटाळून लावले असून कोणताही ठोस पुरावा नसल्याने गुन्हा दाखल करता येणार नाही अशी ठाम भूमिका घेतली. त्यामुळे आता या सगळ्या पार्श्वभूमीवर खरा प्रश्न उभा राहतो की या महिलांना न्याय मिळेल का आणि दोषींवर कारवाई कधी होईल? मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे प्राईम न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका.